अमरावती महानगरात आज विजयादशमीच्या पवित्र पर्वानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पारंपरिक विजयादशमी उत्सव अतिशय दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून शहरात भगवे झेंडे, पारंपरिक गणवेश आणि देशभक्तीच्या घोषणांनी वातावरण भारावले होते. नरसिंहा कॉलेज मैदानावरून निघालेल्या पथसंचलनाने अमरावतीकरांचे लक्ष वेधून घेतले. शिस्त, देशभक्ती आणि हिंदुत्वाचा संदेश देत संघाच्या स्वयंसेवकांनी शहराच्या प्रमुख चौकातून मार्च केला, तर नागरिकांनी या स्वयंसेवकांवर पुष्पवृष्टी करत त्यांचे स्वागत केले. अमरावती महानगरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पारंपरिक विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नरसिंहा कॉलेज मैदानावर सकाळी शस्त्रपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गणेश शिक्षक वहिनी प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली बँड पथक, बारसी पथक आणि स्वयंसेवकांनी अत्यंत शिस्तबद्ध पथसंचलनाने केले. पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट आणि हातात काठी या पारंपरिक गणवेशात स्वयंसेवकांनी संघशिस्तीचा परिचय दिला. शहरातील प्रमुख चौकांवर नागरिकांनी जय श्रीराम, भारत माता की जय अशा घोषणांनी स्वागत केले. ढोल ताशांच्या गजरात भगवे झेंडे फडकत असताना वातावरणात देशभक्तीची आणि हिंदुत्वाची भावना ओसंडून वाहत होती. पोलीस प्रशासनाने सुद्धा चोख बंदोबस्त ठेवून वाहतुकीचे नियोजन सुरळीत केले. पथसंचलनाची मांडणी अत्यंत शिस्तीत झाली. कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा वाहतूक विस्कळीत न होता सनातन हिंदू धर्म, शौर्य आणि राष्ट्रनिष्ठेचा संदेश देत या उत्सवाचे आयोजन पारंपरिक पद्धतीने पार पडले. नरसिंहा कॉलेज मैदानात झालेल्या शस्त्रपूजन सोहळ्याने कार्यक्रमाला धार्मिक आणि सांस्कृतिक स्वरूप दिले.
त्यांनीच तिथे थांबायचं. बाकी सर्व स्वयंसेवक जे.
जो अन्य अन्य कार्यक्रम होते हैं उसका अभी आपके सामने सादरीकरण हो रहा है. सामूहिक समता का प्रात्यक्षिक, वही संघ की गण समता है. सबने एक साथ एक आज्ञा पर अनुशासनपूर्ण कृति करना मतलब समता. यह समता का दर्शनीय मूल्य है. जाति पाति, ऊंच नीचता, अमीर गरीब, एक माता के पुत्र है, यही से नित्य होने वाले का अनु तो ये समता है. दैनिक एक शाखा के कार्यक्रमों में समता ये अनिवार्य ऐसा कार्यक्रम है.
स्वयं स्वीकृतन्नः सुगं कारयेत्. समुत्कर्ष निःश्रेयसस्यैकमुग्रम् परं साधनं नाम वीराव्रतम्. तदन्तःस्फुरत्वक्षया ध्येयनिष्ठा विधायास्य तदन्तस् तदन् प्रजागर् तदन्तस्प्रजागर्तु तीव्रानिशम्. विजेत्री च नः संहता कार्यशक्तिर् विधायास्य धर्मस्य संरक्षणम्.
अमरावती महानगरात पार पडलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी उत्सवाने पुन्हा एकदा संघशिस्त, राष्ट्रभक्ती आणि हिंदुत्वाचा संदेश जनमानसात रुजवला. शिस्त, संयम आणि संस्कार यांचा संगम असलेला हा सोहळा अमरावतीकरांसाठी एक प्रेरणादायी क्षण ठरला आहे.